सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
हुमगावातील बागडे परिवारांची परंपरा, 30 कुटुंबांचा एकच गणपती उत्सव. कर्जत तालुक्यातील हुमगाव हे गाव गणेशोत्सवाच्या काळात आगळावेगळं रूप धारण करतं. इथल्या बागडे परिवारानं गेल्या अनेक पिढ्यांपासून जपलेली एक वैशिष्ट्यपूर्ण परंपरा आजही तितक्याच उत्साहाने पुढे नेली जाते. या परंपरेनुसार संपूर्ण बागडे घराण्यातील तब्बल 30 कुटुंब मिळून फक्त एकच गणपती बाप्पांची स्थापना करतात. पूर्वी प्रत्येक घरात वेगळा गणपती बसवला जात असे, पण काही वर्षांपूर्वी कुटुंबातील ज्येष्ठांनी हा निर्णय घेतला की एक गाव, एक परिवार, एक गणपती. या निर्णयामुळे कुटुंबातील ऐक्य वाढलं आणि सगळ्यांनी मिळून सामूहिकरित्या सेवा करण्याची पद्धत रुजली. उत्सवाच्या काळात महिलांच्या फुगड्या, पारंपरिक गाणे, भजने, नृत्य, मुलांची नाटिका आणि खेळगाणी यामुळे वातावरण अधिकच मंगलमय होतं. शहरात नोकरी किंवा व्यवसायामुळे बाहेरगावी गेलेले सदस्यही या उत्सवासाठी गावाकडे परत येतात. त्यामुळे गणेशोत्सव हा बागडे परिवारासाठी एकात्मतेचा, नातेसंबंध जपण्याचा आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत परंपरा पोहोचवण्याचा दुवा ठरतो. गावकऱ्यांनाही या उत्सवाची आतुरतेने वाट पाहावी लागते. आजूबाजूच्या गावांमधून नागरिक हजेरी लावून हा आगळावेगळा गणेशोत्सव पाहतात. ढोलताशांचा गजर, भक्तिगीतांचे सूर आणि स्त्रियांच्या फुगड्या हे सगळं वातावरण रंगतदार करून टाकतं. कुटुंबियांच्याच शब्दात ही परंपरा अधिक खुलून दिसते. पंढरीनाथ बागडे सांगतात, पूर्वी घराघरात गणपती बसायचे, आता एकच गणपती करून आम्ही सगळे एकत्र येतो. मारुती बागडे म्हणतात, आज सगळीकडे आनंदच आनंद आहे. भानुदास गायकवाड, जे परिवाराचे जावई आहेत, ते सांगतात की गेल्या 2 दशकांपासून ही परंपरा प्रेमाने सुरू आहे. सुनील बागडे यांना बैलगाड्यांचा शौक असल्याने त्यांनी गणपतीची मखरही बैलगाड्याच्या रूपात केली. करुणा बागडे सांगतात, या परंपरेमुळे आम्हाला स्टेजवर बोलण्याचं धैर्य मिळालं. अंकिता बागडे म्हणतात की लहानपणापासून ज्येष्ठांपर्यंत सगळे सहभागी होतात. नम्रता बागडे म्हणतात, माहेरी जो आनंद मिळाला नाही तो मला सासरी मिळतोय. निकिता बागडे सांगतात, मी एका विभक्त कुटुंबातून आले, पण बागडे घरात मला एकत्र कुटुंबाचं सुख मिळालं. हुमगावातील बागडे परिवाराचा हा उत्सव फक्त धार्मिक नाही, तर सामाजिक ऐक्य, प्रेम आणि सांस्कृतिक वारसा जपणारा एक अद्वितीय सोहळा ठरतो.
नमस्कार, मी पंढरीनाथ वामन बागडे, मुक्काम पोस्ट हुमगाव, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. आमची परंपरा 2005 सालापासून आम्ही आमच्या कुटुंबातील 9 गणपती बंद करून एकच गणपती आणला. त्यामागील कार्य म्हणजे व्यसनमुक्ती, समाजाला एक आदर्श घालून देणे, आपल्या याच्यात असणाऱ्या चालीरीती पिढीप्रमाणे ज्या चालत आलेल्या आहेत त्या आपण बंद करून नवीन मार्गाने आणि चांगल्या सोयीस्कर मार्गाने राबवत आहोत. त्यामध्ये जुने जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत ते सुद्धा आम्ही यामध्ये राबवतो. तसेच नवीन येणारे जे संधी आहेत मुलांना वगैरे, त्यांचा आम्ही कौटुंबिक चर्चेतून मार्ग काढतो. असे आमची परंपरा 21 वर्ष सतत चालत आलेली आहे.
मी मारुती चिंदू बागडे या परिवारातील महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक आणि राष्ट्रपती पुरस्कारी शिक्षक आहोत. आज सांगण्याला खूप सांगण्यासाठी आहे, पण आज आनंदी आनंद अमृताच्या डोही आज गणरायाच्या कृपेने आनंदाचे डोह इथे निर्माण झालेले आहेत. मित्रांनो, आज ही 21 वर्षीय परंपरा आम्ही सर्वांनी, आमच्या जुनी वयस्कर मंडळी, आमचे पांडुदादा असतील, आमचे बलरामदादा असतील, दुंदा बागडे असतील आणि असे सर्व आम्ही एकत्र येऊन प्रथम विचार केला आणि सहकुटुंब आनंद कसा उपभोगायचा आणि एकत्र आल्याने आपसातले जे मतभेद असतात ते दूर करण्यासाठी सतत सतत आम्ही अनेक वेळा मिटिंगा घेतल्या आणि आम्ही सर्व यामध्ये कैलासवासी सांगायला थोडं दुःख होतं, आमचे बबन दादा यांचा तर मोठा सिंहाचा वाटा आहे, पण कोरोनाच्या काळामध्ये ते आणि त्यांचे बंधू प्रभाकर बागडे यामध्ये नाही आहेत, देवाघरी निघून गेले, पण त्यांचा हा एकत्र आणण्याचा फार मोठा सिंहाचा वाटा होता. आणि पहिलाच गणपती आम्ही 2004ला त्यांच्याच मंडपामध्ये, या पांडुदाच्या मंडपामध्ये आम्ही साकारला. आणि आज खरोखर खूप आनंद होतो की विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणं, नवीन पिढीप्रमाणे जे उद्याचे भवितव्य आहे बागडे परिवारचे, ते विद्यार्थी कसे पुढे गेले पाहिजेत, कारण आमचं भविष्य कुटुंबाचं काय आहे तर मुलं मुली. या कुटुंबामध्ये आमचा हा कारगिल योद्धा विशेष म्हणजे तो माझा विद्यार्थी पण आहे आणि पुतण्या पण आहे, तर असा आमचा नाथा बागडे. खरोखर हे कुटुंब आदर्शच आहे आणि या कुटुंबामध्ये बरेचसे तरुण नोकरी व्यवसाय करतात. आमचा हा संजय बागडे आहे, त्याचाच भाऊ तो पोलीसमध्ये आहे, अनिल बागडे रेल्वेमध्ये आहे. आणि विशेष सांगण्याचा, यंदा गणपती बाप्पा खऱ्या अर्थाने आम्हाला पावलेला आहे, कारण या परिवारातला ज्याला आम्ही आवडीने भाया म्हणतो तो मुलगा आता 1 तारखेपासून पोलीस सेवेमध्ये रुजू होत आहे. खऱ्या अर्थाने गणपती बाप्पा आम्हाला पावलेला आहे. आणि विशेष म्हणजे अनेक तरुण तसे अनेक मुली पदवीधर झाले, इंजिनियरसुद्धा झालेले आहेत. आणि हा सांगायला मला खूप खूप आनंद होतो आणि गणरायाची कृपा सदैव अशीच आमच्यावरती असू द्या.
नमस्कार, मी श्री भानुदास लक्ष्मण गायकवाड, मुक्काम आंबोट, पोस्ट गोळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. या बागडे परिवाराचा जावई म्हणून या ठिकाणी या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात मी सामील झालेलो आहे. मंडळी, श्री गणेश रंगदेवता आणि सगळ्या रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा श्रीये महाराष्ट्र देशा. मंडळी, ही महाराष्ट्राची संस्कृती परंपरा आपण आज आहेत या श्री गणेशोत्सव असो किंवा वेगवेगळ्या भारतीय सणांमधून उत्सवांमधून आपण या ठिकाणी टिकून ठेवलेले आहेत. आणि हीच परंपरा आज या ठिकाणी बागडे परिवार गेली 21 वर्ष म्हणजे 2 दशकाहून अधिक काळ या ठिकाणी या हुमगाव गावामध्ये ही परंपरा अखंडपणे अविरतपणे सुरू ठेवलेली आहे. आणि ही फक्त श्री गणेशोत्सव बसवायचा हाच त्यांचा मूळ हेतू नाही आहे, तर यामधून जवळजवळ 28 ते 30 कुटुंब एकत्रितपणे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम, अगदी समाज उपयोगी उपक्रम या ठिकाणी राबवले जातात, जेणेकरून समाजामधील अनेक ज्या चालीरीती आहेत, रूढ परंपरा आहेत यांच्यावर मात करीत, मग ती व्यसनमुक्ती असेल, तंटामुक्ती असेल, स्वच्छ भारत असेल, अभियान असेल, अशा प्रकारच्या अनेक परंपरा रूढी एकत्रितपणे या ठिकाणी या परिवाराच्या मार्फत राबवले जातात, जेणेकरून केवळ या कुटुंबाने आपल्या गावासाठीच नव्हे तर संपूर्ण कर्जत तालुक्याने आदर्श घ्यावा अशा प्रकारचा एक आदर्श या ठिकाणी या कर्जतकरांना दिलेला आहे. म्हणजेच नक्कीच बागडे परिवाराचं नक्कीच मनापासून धन्यवाद या ठिकाणी द्यावे वाटतात. धन्यवाद.
मी सुनील बलराम बागडे, हुमगाव गावचे माजी सरपंच. आम्हाला ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये मला जो वेळ लावला ते माझे मित्र नितीन धुले वाकस ग्रामपंचायतचे माजी सदस्य. माझा सर्जा बैल आहे, बिसलरी, आपला बिसलरी माझ्या भावाचा बैल आहे, एक देवा बैल आहे, पुण्या बैल आहे. हे आमचे बैल पलतात. आता बिसलरीने यंदा किती 3 फायनलला तो होता, म्हणून आम्हाला असं वाटलं की आपण काहीतरी एक बैलगाड्याचा नाद करू. म्हणून आम्ही यंदा असं ठरवलं का गणपतीला मखरच आपण याची सर्जा आणि बिसलरी या नावाने बनवू, म्हणून आम्ही तो नाद केला बिसलरीचा आणि सर्जाचा. मुळात असं होतं, आमचं बागडी परिवार म्हणजे हे कुणाचे एकामेकाच्या सहभागीच होत नव्हते. समजा दुसऱ्याकडे जर लग्नाचा कार्यक्रम असला तर आम्ही तिथे सहभागी होत नव्हतो. म्हणून आम्ही तरुण पिढीने असा निर्णय घेतला की आपण सर्व एकत्र येऊ. आमचे पहिले कुलदैवत हे आमचं खुद्द गाव नानिवली चौकच्या इथे, तिथे आम्ही जर लग्नासाठी कुलदैवत मागण्यासाठी गेलो तर ते आम्हाला तुच्छ समजायचे, म्हणजे देत नसायचे. म्हणून आम्ही सुपाऱ्या पूजून आपलं लग्नाचा कार्यक्रम साजरा करायचो. तर आम्ही तरुण मुलांनी असा विचार केला की आपण कुलदैवत एकत्र आणू. आम्ही पहिले कुलदैवत 2001ला कुलदैवत एकत्र आणले. त्याच्यानंतर 2004ला आम्ही असा निर्णय केला की आपण गणपती एक आणला, एक कुटुंब एक गणपती केला तर काय होईल, मग तो संकल्पना आम्ही याच्यामध्ये आणला. आता असं आहे का आमचं बागडे परिवाराचे 28 कुटुंब आहेत. 28 कुटुंबामध्ये एकाचे सुद्धा वाद नाही. गाव पूर्ण एकत्र येऊ शकतो पण भावकी कधीच एकत्र नाही. आता एकदम आनंद वाटते.
नमस्कार. मला सांगताना खूप अभिमान वाटतो की मी बागडे परिवाराची कन्या आहे. माझे नाव करुणा प्रभाकर बागडे आणि लग्नानंतरचं माझं नाव आहे सौ करुणा मोहन तांडेल. तर मी या परिवाराबद्दल असं सांगेल की अगदी लहानपणापासून या 21 वर्षामध्ये जी आमच्यामध्ये स्टेज डेअरिंग आणलेली आहे ती स्टेज डेअरिंग देण्याचं काम माझ्या कुटुंबाने केलं आहे. त्याचबरोबर माझ्या या काकी म्हणेल, आजी म्हणेल, आया म्हणेल, त्यांना जी मशेरी लावायची जी प्रथा होती ती व्यसनमुक्ती झाली, तंबाखू खाणं झालं, पत्ते चोपणं झाले. माझे भाव जे दारू पिणारे होते, पत्ते खेळणारे होते, हे त्याच्यापासून मुक्त झाले. ही खरोखर अभिमानास्पद आहे. त्याचबरोबर माझ्या या ज्या वेळेस मी सासरी गेली, ते सासरी गेल्यानंतर जो हा एकत्र येण्याचा पद्धत नव्हती, पण माझ्या ह्या माहेरीमध्ये जशी सून म्हणून ती वागवताना तिला एकत्रित येऊन खेळण्याचं, नाचण्याचं, बागडण्याचं, लेकीचं एक म्हणावं लागेल स्थान दिलं माझ्या या कुटुंबाने. खरंच या माझ्या बागडे परिवाराबद्दल जेवढं बोलावं तेवढं मला कमीच आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी कुमारी अंकिता बबन बागडे, या आदर्श बागडे परिवाराची मुलगी.
मला अत्यंत आनंद वाटतो सांगायला की मी आदर्श परिवारामध्ये जन्माला आले. 2000पासून ही आमची जी प्रथा चालू आहे त्याच्यामध्ये प्रत्येक अगदी लहान वयोगटापासून ते वयोवृद्धापर्यंत सगळे जे काही उपक्रम आहेत त्यांच्यासाठी केले जातात. आणि आपण म्हणतो की खेळ हे लहान मुलांसाठी असतात, पण माझ्या परिवाराने हे सिद्ध करून टाकलं की खेळ हे फक्त लहान मुलांसाठी नाही तर ते वयोवृद्धापर्यंत पण असतात. आणि अजून एक गोष्ट, जी स्त्री पूर्ण वर्षभर, आमची जे काही काकी आहे, वहिनी आहे, मम्मी आहे, ज्या वर्षभर घरामध्ये राहून सतत कामं करत असतात, त्यांच्यासाठी माझा परिवार या काही 5-7 दिवसामध्ये त्यांच्यासाठी एक स्टेज अवेलेबल करून देतो, ज्याच्यामध्ये त्या नाचगाणे करतात, वेगवेगळे उपक्रम करतात. प्लस अजून एक गोष्ट, जे काही वक्तृत्व स्पर्धा असतात ज्याच्यामध्ये फक्त मुली नाही तर माझ्या कुटुंबातले काकी, वहिनी सगळं पार्टिसिपेट करतात. जे त्यांना लग्नाआधी काही खेळले नसतील किंवा उपक्रम काही त्यांनी नसतील अरेंज केले, त्यांना आता एक बागडे बनून त्यांना खरंच नक्कीच आदर्श वाटत असेल की हां, मी बागडे परिवाराची सून झाली. आणि उद्या जाऊन जेव्हा माझं लग्न होईल, ते 5 दिवसाचे गणपती जेव्हा चालू असतील तेव्हा मला प्रत्येक दिवशी ओढ असेल की कधी मी माझ्या घरी जाते. आणि नक्कीच मी लग्नानंतर पण मी आवडीने इथे येईल, कारण या 21 वर्षामध्ये जेवढं प्रेम माझ्या परिवाराने मला दिलं आहे, मी नक्कीच मरेपर्यंत त्यांची ऋणी असेल. धन्यवाद.
मी नम्रता नाथा बागडे, मी ह्या बागडे परिवाराची सून आहे. मी इतकेच सांगू शकते की माझ्या माहेरी जो काही मला आनंद मिळाला नाही तो या बागडे परिवारात मिळाला आहे. पूर्वी बायका सणासुदी माहेरी जायची ओढ करायच्या, पण आत्ता आम्ही या सणासुदी माहेरच्यांना सांगतो का तुम्ही आमचे कार्यक्रम बघायला या, आम्ही येऊ शकत नाही. इतका आनंद या बागडे परिवारात मिळाला आहे की मी या बागडे परिवाराची सून आहे याचा खूप मोठा मला अभिमान आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी निकिता संजय बागडे या बागडे कुटुंबाची एक सून म्हणून आलेली आहे. माझं माहेरचं नाव निकिता पांडुरंग जोशी. मला इथे येऊन 10 वर्ष पूर्ण झाले आणि मी एक विभक्त कुटुंबातून आलेली मुलगी आहे. एक उणीव होती की कुठेतरी म्हणजे असं कुटुंब मिळावं, एक उणीव नेहमी वाटायची, ती इथे येऊन भरून गेली ती उणीव. आणि एक महत्त्वाचं म्हणजे इतका मोठा परिवार मिळाला की माहेरची ओढ कधीच लागत नाही. आणि गणपती उत्सव किंवा नवरात्र उत्सव किंवा कुठलाही कार्यक्रम म्हणा, इथे खूप मजा येते. आणि तुम्ही आता समजू शकता, विभक्त कुटुंबातून आलेली मुलगी एका एकत्र कुटुंबात आल्यावर किती आनंद होतो. आणि माझा आनंद मी माझ्या शब्दात व्यक्त करू शकत नाही. आणि इथे भक्तिमय परंपरा आणि गणपती उत्सवामध्ये ते एक गणपती उत्सव साजरा करत नाही तर एक प्रकारची समाजाला बागडे कुटुंब एक प्रकारचा गणपती उत्सव साजरा करत नाही तर विशेष म्हणजे ते प्रबोधनाचं काम करतात. म्हणजे देखाव्यातून किंवा सांस्कृतिक कार्यक्रमातून किंवा म्हणा काही वक्तृत्व, ते मग हे पुढे नेण्याचं काम करतात. याचा मला खूप अभिमान आहे की मी इथे येऊन त्यांचा एक सहभाग झाले. आणि आमचा आदर्श सर्व महिलांनी घ्यावा, सर्व कुटुंबांनी घ्यावा, हाच आमची एक इच्छा आहे.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, 1 BHK आणि 1 BHK with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा 9819393394, 9320093394वर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 वर.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.